बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न.
गाईज, स्वागत आहे आपलं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत होड्यातून पगोल्या टाकायला. तर तुम्ही बघा आता कसली मोठी मोठी चिंबोरी गवतीन आम्हाला. म्हणजे गवतीन का नाही काय माहिती नाही, सांगू शकत नाही. जशी गवतीन तशी दाखवू. तर होडी बारकीच आहे, त्याच्यानं आता आम्ही तिघ जण आहोत. तो होडी जो चालवणार आहे तो बोलते काय होडी नुसती डचमलल, म्हणजे हालल खूप. तरी बघू आता, तसाच ॲडजस्ट करू. चिंबोऱ्यान बोलतो तुला बसायला लागेल, चावली तर चावली. चला, पहिलीच पगोलीन चिंबोरा आलाय बघा, मीडियम साईजचा आहे पण बरा आहे. बघा कसला नुसता पलाल ते बघा. आता दुसरी पगोली आली जवळ. याच्यात पण हाय चिंबोरा असा बोलते यो, पण काय नाही, रिकामी गेली. तर ही तिसरी पगोली बघा, याच्यात पण आलाय मीडियम साईजचा चिंबोरा बघा. ही बघा अजून एक पगोली. पण बघा मोठी कुर्ली आले, मस्त साईज आहे, बिग साईज आहे. तरी ही बरीच मोठी आहे. ही अजून एक, याच्यात पण आहे चिंबोरा असा तो बोलतोय, काहीच नाही. हे बघा अजून एक पगोली, याच्यात बारीकसा चिंबोरा आहे, तो आता आम्ही सोडू, त्याला सोडून दिला आता. अजून एक मीडियम साईजचा चिंबोरा. तो गवतान बसायला शिंगरं पण नव्हतं. तो एक बारका आहे, त्याला आम्ही नंतरला सोडून देऊ. बारीक बारीक चिंबोरा नाही व्हायचं कधीच. हे बघा ही एक कुर्ली मस्त साईज टॉपची बिग साईजची कुर्ली आहे मस्त. अशाच प्रत्येक पगोलीला कुर्ली आल्या तर आमचं काम होईल. बघा पायींजवळ येताना पण चावाची भीती असते, कधी चावू शकतो.
बघा आता ही एक पगोली. ह्याच्यान पण बघा कसला आलाय लाल शेंगऱ्यांचा चिंबोरा डेंग्या. ह्याच्यान पण आहे चिंबोरा. येऊ बघा कसला मोठा कुर्ला आहे बघा, जवळजवळ अर्धा किलोचा होईल सहज, इतका मोठा कुर्ला आहे ह्यो. भांडणं करते सगळ्यांशी. बघा कसला शिंगर बघा त्याचं कसलं आहे. एक पगोली. ह्याच्यान पण आलाय मीडियम साईजचा कुर्ला, हे थोडा मोठा आहे पण बघा. बघा त्याच्या चावला तो चिंबोरा, तर याला बांधतो आम्ही बघा.
Pikachu.
कोणाला चिंबोरा बांधता नसेल येत तर हे बघून शिकू शकता बांधायला, चिंबोरा कसा बांधता. बघा मोठा आहे, जोर लावते मस्तपैकी. शिंगऱ्यांचा कलर बघा भगवा आहे मस्त याचे.
Pikachu.
एक चिंबोरी. आता चिंबोऱ्या बांधायचं काम चालू आहे आमचा. म्हणजे आता जवरे प्रत्येक पहिले उपटीला गवली ना चिंबोरी, तेवढे सगळे आता बांधू आम्ही. मग तुम्हाला दाखवू कधी गवली पहिले उपटीलाच. नंतर मग आम्ही दुसरी उपटी करू आणि वेगळे जागेवर जाऊ, म्हणजे वेगळे वेगळे स्पॉटवर जाऊ. बघा बांधली येऊ चिंबोरीला. कुर्ली आहे मस्त मोठी, कवटाची कुर्ली आहे बघा. बघा जोरपा, बिग साईजचा जोरपा आहे बघा. बघा कसा चावते चिंबोरा जोरावर, बांधून नाही ते बघा. बांधता बांधता पटकन हातावर चावलं तर वाट लागेल. बघा कसली ताकद लावते, बारीक आहे पण. कुर्लं असताना ते जाम ताकद लावते. ही आम्हाला एके उपटीला चिंबोरी गावली पहिलेच, ही बघा.
हे सगळी मोठी मोठीच आहेत. तर यांना आम्ही आखण टाकतो एक एक करून. जास्त काय दाखवली नाही चिंबोरी बांधताना तुम्हाला, कारण चिंबोरी नुसती पळत पळत पायावर यायची. दोन तीन चावली म्हणजे आता तिसरी उकटी, म्हणजे दुसरी उकटी. ही बघा, ही एक पगोली. बारका चिंबोरा आता तो टाकला आम्ही. ह्यो बघा, मस्त कुर्ले आले हे पण. ह्यो एक कुर्ला आलाय मोठा, ह्यो एक कुर्ला आलाय मोठा. बघा कसला आहे बघा. अजून एक चिंबोरा आलाय. साईज बरी आहे, असं असं आलं तरी काय नाही. बघा, ह्यो एक कुर्ली आहे मस्त मोठी. 10-12 पगोल्यानं आम्हाला चिंबोरीच नाही गावली दुसऱ्या उकटीला. गो बघा कसला काला काला मस्त चिंबोरा आलाय, लाल भडक. तर आम्ही इथं वरती वरती उजावले होडींची, म्हणजे आम्हाला जागा दिसली ती पौल तिथं टाकले. बघा कसला चावं घेते तो. जर का याची शिंगरण बोट गावला तर सगळ्या बोटावर घालेल. ह्यो एक चिंबोरा बघा, ह्यो एक. ते नुसतं चिंबोरा.
Pikachu.
ह्यो बघा जोरपा, कुर्ली आणि कुर्ला कसला आहे बघा जोरपा. तर ह्यो आबूस दिसलाय आम्हाला. हे पण आता होडीन चिंबोऱ्यांना बघूया त्यांना किती गवलीन चिंबोरी. ही बघा, आबासला चिंबोरी गवली नुसती. तर चिंबोरी बांधायचं काम चालू आहे आबासचा. तो बघा कसला चावतोय बघा. ही कुर्ली बघा मस्त आहे. इकडच्या पगोल्या चालले आम्ही उपटायला. बघा, बारीक आला, त्याला आम्ही सोडून दिला. हा बघा, या मंगतच्या उपटीला चिंबोऱ्या गावलेल्या. बघा जोडपा ह्यो, कुर्ला आणि कुर्ली. बघा. बघा, सगळी मिळून आम्हाला इतकी चिंबोरी गावली. घमेल बघा किती मोठा आहे, तो अख्खा भरलाय. गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.